जय खानदेश भावांनो, आज माझ्या भावाच्या घरात पहिलंच लग्न होतं, ते म्हणजेच आमच्या मोठ्या मुलीचं. आणि पहिल्या लग्नामध्ये आमच्या मेहंदीच्या आधी जे काही दिवस असतात त्या दिवसांमध्ये जी मज्जा येते, जी धम्माल आहे, तीच आमच्या घरात चालली होती. कारण की फक्त आमचे घरचे भाव, सगळे घरचे आमचे लोकं होते आणि आमच्या भाऊबहिणीतले लोकं, आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रॅक्टिस करत होतो. त्यामुळे सर्वजण आपापले जॉब असून मी पुण्याला जरी होतो तरीसुद्धा या लग्नाला लवकर आलेलो होतो, कारण की जी धम्माल येते आमच्या गावाला, म्हणजेच ती धम्माल बघण्यासाठी, ती अनुभवण्यासाठी, त्यामुळे सर्वजण इथे जमलेले होते, कारण की माझ्या भावाच्या घरातील पहिलंच लग्न होतं. तुम्ही बघू शकतात <laughs> नवरीबाई आणि आमची पूर्वी मस्तपैकी डान्स करते. बाकीचे तुम्ही बघता तसे तुम्ही I think आमच्या सगळं फॅमिली मेंबरला ओळखतातच, गायत्री बहीण, बाकीतले मेंबर्सही डान्स करतायत, तुम्ही बघतायत. अशा प्रकारे सर्व काही चालू होतं. त्यामध्ये मल्हार त्याच्या बाबांसोबत फिरायला गेलेला होता, त्या ती वेगळीच मज्जा होती अजून. त्यामुळे मी म्हटलं चला म्हटलं काही मुमेंट्स आपणही कॅप्चर करू, भविष्यात नक्कीच या मेमोरीज राहत असतात मित्रांनो. कारण जसं जसं वय होतं त्यानंतर आपल्याला कळतात ह्या मेमोरीज काय महत्त्वाच्या असतात, कारण की तेच आपण भूतकाळातल्या गोष्टी जेव्हा आपण बघतो त्यावेळेस आपल्याला रिअलाईज होतं बाबा तो काळ कसं होतं, ते रिलेशन कसं होतं आणि आता ती सिच्युएशन राहिली नाही आहे. हे बघू शकता पूर्वा आणि नवरीबाई नाचतात ऑसम पद्धतीने आणि बाकीच्यांची धम्माल बघण्यासारखीच होती. तर आजी बाबा बाकीचे मेंबर आता आमचे मल्हारला सांभाळायला गेलेले होते, त्यामुळे थोड्या वेळाने तेथील I think आल्यानंतर तर तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे ते धम्माल करत होते. आणि माऊ त्याच्यामध्ये वेगळ्याच टेन्शनमध्ये होते की बाबा पुर ओवी कशी राहील कशी राहील, परंतु ओवीने तिला काही त्रास दिलेला नव्हता, म्हणजे तिच्या अपेक्षापेक्षाही चांगली राहत होती त्या ठिकाणी, कारण तिच्याबरोबर जोडीला खेळण्यासाठी नक्कीच आमचे पूर्वी आणि आमचा मल्हार होता. त्यामुळे ते थोडं एक लहान मुलांना त्यांच्या वेळेस जर लोकं भेटलेच, त्यांच्या एवढे लहान मुलं भेटले तर त्यांना ते नक्कीच भारी वाटत असतं. त्यामुळे त्यांना गरज नसते आपल्या लोकांची, त्यांना त्यांचे मित्र भेटून जातात ऑटोमॅटिक. त्यामुळेच मी म्हणतो आहे की आपण म्हणतो कितीही लांब राहिलो परंतु ते जसं आपली तब्येत बिघडल्यानंतर आपल्याला गोळ्या औषधांची गरज राहते, तशाच प्रकारे आपण आपल्या परिवारात गेल्यानंतर आपल्याला जो आनंद भेटत असतो, जो एक प्रकारचा मनाला आधार भेटत असतो, तो त्यालाच परिवार म्हणतात. आणि तोच या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला आधार, आनंद या सगळ्या गोष्टींना आपल्याला भेटत असतात मित्रांनो. हे मला I think तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे कुठेही लग्नाला गेल्यानंतर, हळदीला गेल्यानंतर येणारा आनंद, येणारा उत्साह द्विगुणित होत असतो, त्यामध्ये काही शंकाच नाही, काही कारण नाही. त्याप्रमाणेच म्हणून म्हणतोय म्हणून म्हणतोय मित्रांनो, आपल्याला कोणाच्या आयुष्याचं चांगलं करता येत नसेल ना, हसवता येत नसेल ना, तरी कोणाचा तरी वाईट चितू नका, कोणाचा तरी वाईट विचार करू नका. असंच आपण वागलो ना तर आपल्या आयुष्यात चांगले दिवस आल्यापासून राहूच शकत नाही मित्रांनो. ही खरी रियालिटी आहे, हीच खरी गोष्ट आहे, मग कर्म चुकत नाही मित्रांनो. चला पाहूया आपण आता मल्हारची गोष्ट. तर मल्हार कसा खेळत होता या ठिकाणी, ओवा आणि पूर्वी मस्तपैकी एन्जॉय करत होते. मी त्याच ठिकाणी होतो, मल्हारला दाखवत होतो की बाबा तूही खेळ, परंतु पूर्वीने मस्तपैकी डान्स केलेला होता या ठिकाणी. ओवा तर त्याच्या त्याच्या धुंदीमध्ये नाचत होती. बघा यांची दोस्ती, हे राहतं लहान मुलांचं प्रेम. आणि मल्हार बघत होता तेव्हा मल्हार ऑलमोस्ट एक वर्षाचा असेल, ऑलमोस्ट एक वर्षापेक्षा लहान होता तो पूर्णपणे. तो हे दोघीजण बघा यांचा तुम्हाला.
मल्हार बघितलं थोडंफार, त्याने तोही आनंदाने आरडा मारायला लागला. तेवढाच त्याला बाबा दिसले, मग थोडा रडायला लागला होता मध्येच. मग शेवटी बाबांनी त्याला पकडण्यात आलं. तर तेवढ्यामध्ये ओवी बाबांकडे जाण्यासाठी प्रयत्न करत होती, कारण ते अट्रॅक्शन असतंच. एका नातवाने एका नातवाला बाबांनी पकडलं तर दुसऱ्या नातवाची वेड असतेच लगेच ओरडण्याची. त्याप्रमाणे तुम्ही स्वतः बघू शकतात बाबांनी मल्हारला धरल्यावर कशा प्रकारे तो डान्स करण्याचा प्रयत्न करत होता आणि बाबाही खूप हॅपी झाले. मग बाबांनी पकडलं, मग आजी कुठे मागे राहणार होती. आजीने मल्हारला पकडलं आणि थोडाफार डान्स करण्याचा प्रयत्न केला आणि मल्हार पूर्णपणे फोकस करत होता तो पूर्वीकडे आणि ओवाकडे, अशा प्रकारे सगळं चालू होतं. आणि पुन्हा यांचा एकदम मग डान्स सुरू झाला होता आपल्या गँगचा. त्यांनी पुन्हा थोडाफार डान्स करायला सुरुवात केली. मग ते कुठे ऐकायला तयार बाबा, सगळ्या घरातल्या मुली असो की मुलं असो की सगळ्या वहिनी असो, यांनी पुन्हा डान्स करायला सुरुवात केली. मी तरी वरती जाऊन शूट करायचा प्रयत्न केला की बाबांनो आता बस करा, टाईम झालेला होता, परंतु त्यांचं स्टॉपच व्हायला रेडी नव्हते. कारण की एकदा जर त्या अंगामध्ये एकदा डान्स शिरला मग आपला खानदेश ना गाणं तर माणूस ना पाय उचलायला पाहिजे, तर जो ना पाय उचलत नाही तो खानदेश ना नाही रास भाऊ सोनी, हाय रियालिटी दादा सोनी. मी गायत्रीला आणि माऊला पुन्हा पुन्हा सांगत होतो, बाबांनो तुम्ही झोपा, कारण की तुम्हाला त्रास झाला म्हणजे बाय डिफॉल्ट ओवाला आणि मल्हारला त्रास होणारच होता. परंतु हे बाबा त्या पूर्ण त्या मोसमामध्ये फिट झालेले होते आणि ते आता कोणीच ऐकायला तयार नव्हते. वहिनी असो की नवरीबाई असो की बाकीचे सगळे मेंबर असो, ते नाचण्यामध्ये एवढे गुंगे झाले होते त्यांना आता हे टाईम ऑलमोस्ट अकराच्या पुढे टाईम चालू होता आणि असंही नाही की अजून उद्या मेहंदीचा कार्यक्रम होता, त्यानंतर हळद होता, त्यामुळे सगळ्यांना नीट राहणं गरजेचं होतं. कारण की त्यांची तब्येत जर खराब झाली तर मग बाकीचा जी एक एन्जॉयमेंट असतो तो पूर्णपणे आपल्याला म्हणजे करता येत नाही बाय डिफॉल्ट. आणि तरी पण तुम्हाला सांगायचं झालं ना, या सगळ्या गोष्टींचा इफेक्ट गायत्रीवर झालाच होता. कारण की हळदीच्या दिवशी गायत्रीला ॲडमिट करावं लागलं होतं, म्हणजे ज तिला ते आय एक आय व्हीचा डोस देण्यात आलेला होता. तर हे सगळा इम्पॅक्ट होतच असतो मित्रांनो. म्हणून हे लग्न सराईमध्ये आपण आपल्या सगळ्या गोष्टींचा विचारपूर्वक करून सगळा आनंद घ्यायला हवा आणि आपल्या मुलांची काळजी घेतली गेली पाहिजे. परंतु त्याप्रमाणे सगळ्यांनी तो विचार केलेलाच होता, परंतु कोणी ऐकायलाच तयार नव्हतं. त्याप्रमाणे मल्हार झालं, ओवी झालं, यांचा तर वेगळा धुमाकूळ चालू होता आणि त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबरच हे मोठे लोक यात ऐकायला तयार नव्हते. अशीच परिस्थिती या ठिकाणी आलेली होती. मी मुद्दामूनच ही क्लिपमध्ये टाकली आहे, कारण की मेहंदीच्या कार्यक्रमाची ही क्लिप मध्ये इतकं म्हणजे ऑसम सीन होता की गायत्रीही होती, लहान वहिनीही होत्या आणि माझ्या भाचीची वाईफही होती आणि माझे माझी बहीणही होती एक. तर या सर्वांनी मिळून या मेहंदीच्या कार्यक्रमाला जो आनंद दिला होता तुम्ही बघू शकतात किती उत्साह असतो. कोण म्हणतं खेड्यागावात कार्यक्रम करता येत नाही, मी म्हणतो, आम्ही सगळे म्हणतो, आमच्या गावाचे लोक आमच्या गावात येऊन बघा आमच्या गावाचे कार्यक्रम कसे असतात. नक्कीच जे लोकं म्हणतात ना खेडेगावात काय लग्न होईल, त्या लोकांसाठीच हे चांगलं उत्तर असायला हवं. कारण की खेडेगावातही चांगल्या प्रकारचे कार्यक्रम होत असतात. फक्त काय माणसाच्या मनाची तयारी करावी लागते, हे सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण सर्वांनी सर्वाचा मनाचा मोठेपणा ठेवला ना तर ते कार्यक्रम तसेही उपस्थित होत असतात. बघू शकतात तुम्ही, हे कार्यक्रम जेव्हा झाला त्यावेळेस खूप लोकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले असतील.
आणि यावेळेस मल्हार खूप रडत होता. मल्हारला काही वेळ मी पकडलं, बाबांनी पकडलं. आणि मला वाटतं फॅमिलीमध्ये राहत असताना आपणही बाळाची काळजी घेतली तर आईलाही थोडाफार टाईम भेटत असतो त्याच्या. आणि का म्हणून त्यांना टाईम भेटायला नको पाहिजे? जर आपण सगळा एन्जॉयमेंट करतो तर आपल्या वाईफने एन्जॉयमेंट करायला पाहिजे. अशा प्रकारची मानसिकता प्रत्येक माणसाची असायला हवी. एक बाई आहे म्हणून ती फक्त घरातच राहायला पाहिजे, तिने बाहेर येताना मुलाला सांभाळायला पाहिजे, ही मानसिकता आता बदलायची गरज आहे. तुम्ही हे बघू शकता. त्यानंतर गायत्रीने ओवीला पकडून डान्स केला. ओवी खूप आरोड्या मारत होती आणि गायत्रीने सेपरेट डान्स केला त्याच्या पद्धतीचा, त्यामुळे ओवी. त्यानंतर मल्हार ज्या बाबांकडे होता, मल्हार तिकडनं ओरडत होता मम्मा मम्मा मम्मा. फायनली ओवीला खाली ठेवण्यात आलं. त्यानंतर यांचा डान्स पुन्हा सुरू झाला होता, कारण की यांचा उत्साह काही कमी होईना आणि यांचा डान्स काही थांबेना. त्यामध्येच गाणंही चालू होतं, यांचा डान्सही चालू होता. अशा प्रकारची ही जोड चांगलीच बसलेली होती आणि सर्वजण हे आनंदाचा डान्स सुरूच राहिला. शेवटी फायनली टाईम होत गेला, परंतु मग शेवटी असा एक सीन झाला की बाबा सगळ्यात मोठे काका आले आणि काकांनी फायनली सगळ्यांना सांगितलं रात्र झाली, दुसऱ्या दिवशी मेहंदीचा कार्यक्रम म्हणे, थोडी एनर्जी राहू द्या म्हणे, तुम्हाला एनर्जी राहू नाही तर काल दिन काय करशात म्हणे. म्हणून काकांनी ते बी ऐकले ना आणि गाणं बंद करण्यात आलं होतं. अशा प्रकारचा सीन फायनली झाला होता तो. आणि हा सीन महत्त्वाचा होता, कारण की हळदी दिवशी जी आमच्या नवरीबाईंची एंट्री झाली होती ती पण एक ऑसम एंट्री होती. तेही तुम्ही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तुम्हाला प्रत्येकाला विनंती आहे की प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला. अशा प्रकारचे खान्देशी व्लॉग्स आणि खानदेशी प्रकारच्या रूढी परंपराचे सर्व व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर बघायला भेटतील. तो thank you so much मित्रांनो. सो जय खानदेश. डान्स तर होऊन गेला होता, परंतु त्या दिवशीसुद्धा रात्री माझे पायही दुखत होते कंटिन्यू पोटऱ्या, आणि बाकीच्यांची तर गंमत सांगायची गरजच उरली नव्हती, कारण कंडिशन वाईट झाली होती.